आणि आपल्या सभेसाठी विशेष करून आवर्जून उपस्थित असलेले संजय दादा गरुड, त्यांच्यासोबत आलेले सागरदादा गरुड, रामेश्वर भाऊ नाईक, चंदू अण्णा बाविस्कर, आशिषजी देसाई, गोविंद अग्रवाल व्यासपीठ. वेळ कमी असल्यामुळे माफ करा, सगळ्या व्यासपीठाचं नाव घेऊ शकत नाही, परंतु काल आपल्याकडे गिरीश भाऊंना आम्ही विनंती केली होती की लोहारा सभा द्या, पण भाऊ म्हणे काही गरज नाही सभेची आपल्याला, कारण आपण काम बोलतो, गावागावात आपण कामं केलेले आहे, त्यामुळे आपण सभा घेण्यापेक्षा आपण काय विकास कामं केली हे गावात लोकांपर्यंत पोहोचवा. परंतु विरोधकांनी जाणीवपूर्वक सभा घेऊन या गावामध्ये एक शिंतोडं उडवण्याचं काम केलं आणि त्याला कुठेतरी आपण विकास कामाच्या माध्यमातून त्यांनी फक्त आरडाओरड केला, एक खोटे गोष्टी पसरवल्या, परंतु आपल्याला ते खरं केलेलं आहे ते सांगायचंय. काय म्हणतात त्या विरोधकांचं सगळ्यात मोठं वाक्य आहे, काय केलं गिरीश भाऊंनी? मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही ज्या बी रस्त्याने येता तो रस्ता कोणी बनवला आहे तर गिरीश भाऊंनी. तुम्ही एकुलतीहून आले तर रस्ता गिरीश भाऊंचा, नाचन खेळून आले रस्ता बनवलाय गिरीश भाऊंनी, मसाज करून इकडून आले रस्ता बनवलाय गिरीश भाऊंनी, रोहतककडून आले रस्ता बनवलाय गिरीश भाऊंनी, आंबेळगाव गेले तरी रस्ता बनवलाय गिरीश भाऊंनी, आणि आता पुन्हा दहा कोटी आंबेळगाव रस्त्याला गिरीश भाऊंच्या माध्यमातून मंजूर झालेले आणि तोही रस्ता लवकर होणार आहे. बांबरूड गेले तरी रस्ता गिरीश भाऊंचा. अरे ज्या रस्त्याने तुम्ही जाता गावात, त्या रस्त्याने मतं मागता, त्या रस्ता सुद्धा कुठे प्युअर ब्लॉक दिसला त्या प्युअर ब्लॉकवर उभे राहून तुम्ही त्या घरातल्या लोकांना विचारता काय केलं गिरीश भाऊ? अरे बाबा तुझ्या पायाखाली बघ, जे प्युअर ब्लॉक कॉन्क्रीट आहे ते गिरीश भाऊंचं आहे. त्यामुळे काय केलं गिरीश भाऊ विचारण्याचा अधिकार तुम्हाला कुठे? तुम्ही काय बोंब पाडली? मी तुम्हाला सांगतो, स्मशानभूमीत कुठल्याही गावाच्या स्मशानभूमीत जा, तिथलं जे विकासाचं काम झालं असेल त्या स्मशानभूमीमध्ये तर कोणी केलं ते गिरीश भाऊंनी. ज्या बी गावामध्ये आता व्यायामशाळेचे कामं चालू आहे, व्यायामशाळा झालेल्या आहेत, साहित्य दिलंय, कोणी केलंय काम? गिरीश भाऊ. तुम्ही ज्याही सभामंडपात जा, आपल्या गावामध्ये किती सभामंडप झाले, कोणी केलंय सभामंडप? अरे मग सगळंच काम गिरीश भाऊंनी केलं तरी विचारता गिरीश भाऊंनी काय केलं? अहो आरोग्य सेवेचं केवढं मोठं काम गिरीश भाऊंच्या माध्यमातून चालतंय. मित्रांनो, सांगायला गेलं गिरीश भाऊंच्या कामात आपण आपल्या गटातलाच विषय घेऊ. मी फक्त आपल्या गावातल्या आणि गटातले कामं सांगणार आहे आणि वक्ते आपल्याला राज्यस्तरावरचे विषय सगळे सांगतील, आपला जाहीरनामा सांगतील, भाऊंनी केलेलं काम सांगतील. मित्रांनो, आपल्या गटामध्ये असं एक गाव दाखवा की जिथे स्मशानभूमीचं काम गिरीश भाऊंनी केलं नाही. प्रत्येक गावात स्मशानभूमीचं सुशोभीकरण केलं असेल, काही ठिकाणी स्मशानभूमी नसेल तर स्मशानभूमी दिली. असं एक गाव दाखवा तरुणांसाठी प्रत्येक गावात व्यायामशाळा दिली, प्रत्येक गावात दहा दहा लाखाचं साहित्य गिरीश भाऊंनी दिलं. बावीस खेळातल्या बावीस गावांमध्ये मुस्लिम समाज असेल शादीखाना दिला, हिंदू समाज असेल सभामंडप लागत असेल लग्न कार्यासाठी तर तो दिला. आज आपल्या गावातच आपण उदाहरण घेतलं तर प्रत्येक गावात सभामंडप दिले, पेवर ब्लॉक दिले. काही गावं असे मी असे बावीस खेड्यापैकी दहा गावं तरी असे दाखवू शकतो की त्या गावामध्ये फोन केला की अरे बाबा आता तुमच्याकडे काय काम घ्यायचं, तो कार्यकर्ता दहा मिनिटं विचार करतो काय काम सांगा, कारण पेवर ब्लॉक झालंय, कॉन्क्रीट झालं, त्या गावात काम करायला जागा नाही. रामेश्वर आपल्या शेजारी आहे. मित्रांनो, आता केंद्र सरकारची योजना आहे जलजीवन मिशन मधून. गिरीश भाऊंनी ज्या ज्या गावामध्ये पाण्याच्या टाकीचं काम चालू असेल, पाईपलाईनचं काम चालू असेल, ते काम कोणी केलं? मग गिरीश भाऊंनी पाण्याचं पाणी पुरवठ्याचं काम असेल, शहापुरी सारखं छोटंसं गाव आहे, एक कोटीची योजना आहे. मसाज सारख्या ठिकाणी धरणजवळ असल्यामुळे पन्नास पन्नास लाखाची योजना, रामेश्वर टाकी सारख्या गावात पन्नास लाखाची योजना. म्हणजे भाऊंनी पाणी पुरवठ्यापासून तर शौचालयापर्यंत, तर रस्ते, पेवर ब्लॉक असेल, कॉन्क्रीट असेल, सभामंडप असेल, ही सगळे कामं गिरीश भाऊंच्या माध्यमातून. एकट्या लोहारे गावात पन्नास कोटीपेक्षा जास्तीची कामं गिरीश भाऊंची आहे, पन्नास कोटीपेक्षा. बघा तुम्ही करा हिशोब. वाघुरवरून पाणी पुरवठा योजना गिरीश भाऊ जलसंपदा मंत्री होते. अख्ख्या महाराष्ट्रात चार गावाची योजना मंजूर झाल्या होत्या त्या टायमाला जलसंपदा मंत्री असताना. एकोणावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला पहिली प्रमा आपल्या गावाची, त्याचबरोबर सांगवी, नाईक नगर आणि एक कुराड बुद्रुक या चार आणि एक लोहारा आपलं, अशा चार गावाच्या प्रमा निघाल्या. आणि आपल्या गावाला त्या टायमाला सोळा कोटी चौसष्ट लाखाची योजना वाघुरवरून आता काम चालू आहे. इथे सरपंच बसलेले आहे. पाण्याच्या टाकीचं काम झालं, बरेचसे पाईपलाईनचं काम झालं. येणाऱ्या काळात आपल्या गावाला पाणी पुरवठ्याचा टंचाई भासणार नाही अशा पद्धतीचं काम गिरीश भाऊंच्या माध्यमातून वाघुरची पाणी पुरवठा योजना आपल्याला मिळाली. काही विरोधकांनी सांगितलं उद्धव ठाकरेच्या उद्धव ठाकरेच्या मुख्यमंत्री असताना, अरे बाबा जलसंपदा मंत्री असताना त्याची प्रमा आहे. गिरीश भाऊ सरकार बदललं, अक्षरशः काम थांबलं. नंतर गुलाबराव पाटील यांच्या मागे लागून गिरीश भाऊंनी गावातल्या ग्रामपंचायतीच्या लोकांनी मागे लागून त्या योजनेला कार्यान्वित केले. उद्धव ठाकरेच्या काळात स्थगिती आली होती योजनेला, आणि तुम्ही सांगता उद्धव ठाकरेच्या काळात त्याची मंजुरी आली. अरे आमच्या जो तारीख आहे आज बी एकोणावीस सप्टेंबर दोन हजार एकोणावीस, त्या टायमाला गिरीश भाऊ जलसंपदा मंत्री होते. त्याचबरोबर आपल्या गावाचं प्राथमिक आरोग्य केंद्र भाऊ वैद्यकीय शिक्षण मंत्री होते, रामेश्वर भाऊ इथे बसलेले. आपल्याला आपल्या गावाला प्राथमिक आरोग्य केंद्र दिलं एन आर एच एम मधून, राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजनेतून. आता राष्ट्रीय कुटुंब कल्याण योजना म्हणजे केंद्राची योजना, याच्यात उद्धव ठाकरेचा काय संबंध? पण त्याचं बी सांगत म्हणजे दवाखाना उद्धव ठाकरेच्या काळात. अरे केंद्राची योजना आहे, वरी सरकार केंद्रात मोदी सरकार आहे, त्यांनी ती योजना आपल्याला दिली, गिरीश भाऊंच्या माध्यमातून दिली. गिरीश भाऊ वैद्यकीय शिक्षण मंत्री होते. त्याचबरोबर आपण ज्या चौकात बसलो तिथे शेजारी आपली जिल्हा परिषदेची शाळा आहे. या शाळेचं काम, आपली शाळा गळत गळत होती, कौलं पडत होते. गिरीश भाऊंनी कलेक्टरला भेटून त्या ठिकाणी विनंती करून आपल्याला ते शाळेचं काम डीपीडीसीतून मंजूर करून दिलं. अठ्ठ्याहत्तर लाखाचं काम होतं. आपले दवाखाना तीन कोटी बावन्न लाखाचा होता. त्याचबरोबर अहिल्याबाई होळकरचं सभागृह एक कोटीचं, आपल्या इथे राम मंदिराला सभामंडप पस्तीस लाखाचा, स्वामी समर्थ केंद्राला सभामंडप चाळीस लाखाचा, मराठा समाजाला सभामंडप चाळीस लाखाचा, माळी समाजाला सभामंडप चाळीस लाखाचा, कोळी समाजाला सभामंडप चाळीस लाखाचा, राजपूत समाजाला सभामंडप चाळीस लाखाचा आणि पुन्हा तेली समाजाला सभामंडप चाळीस लाखाचा. अहो किती कामं सांगायला पाहिजे.
अरे काय केलं विचारताना तुम्हाला विचार पडला पाहिजे. आता गावात जर गेलं तर कुठे जा, बावस्कर गल्ली प्युअर ब्लॉक गिरीश भाऊंच्या माध्यमातून, तिकडे भवानी गल्ली प्युअर ब्लॉक गिरीश भाऊंच्या माध्यमातून, मोस मुस्लिम मोहल्ल्यात गेलं प्युअर ब्लॉक गिरीश भाऊंच्या माध्यमातून, कॉन्क्रीट गिरीश भाऊंच्या माध्यमातून, इकडे सुरेश मोरे यांच्या गल्लीकडे गेलं प्युअर ब्लॉक गिरीश भाऊंच्या माध्यमातून, प्लाटमध्ये गेलं कॉन्क्रीट असेल प्युअर ब्लॉक असेल गिरीश भाऊंच्या माध्यमातून, तिकडे घोंगडे कॉलनीत गेलं कॉन्क्रीट जे बी केलं असेल गिरीश भाऊंच्या माध्यमातून. म्हणजे कुठे कुठे कामं केली, आपल्या काही कामं ग्रामपंचायतीचे आहेत, काही कामं गिरीश भाऊंच्या माध्यमातून आपण केली आणि या गटाचा विकास करण्याचं काम आणि या गावाचा विकास करण्याचं काम. मी गटा गावात आपल्या पन्नास कोटी असेल तर पूर्ण गटात तीनशे कोटीचे कामं गिरीश भाऊंच्या माध्यमातून झाली, तीनशे कोटीची. आणि ज्यावेळेस समजा आता मी एक उदाहरण छोटंसं देतो, मी वेळ घेणार नाही. लाख सारखं दीडशे मताचं गाव आहे, मोजून दीडशे ते दोनशे मतदान असेल, त्या गावाला जाण्यासाठी किती रस्ते करायला पाहिजे? रामेश्वरून लाख सहा कोटीचा रस्ता, पुन्हा लाखवरून कुरार तांड्याला चार कोटीचा रस्ता, लाखवरून नाईकनगरला जायला सहा कोटीचा रस्ता, लाखवरून कुरार खुर्दाला जायला चार कोटीचा रस्ता, म्हणजे एका लाख सारख्या गावात बावीस कोटीचे कामं गिरीश भाऊंचे. वास्तविक मतदान दीडशे. आपल्या लोहाऱ्याचं घ्या, कुंभ आपल्या आंबेडगाव रस्ता दहा कोटी रुपये आता मंजूर केले, एकुलती पहुर रस्ता असेल, आपले स-, सगळी कामं गिरीश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी चालत आहेत. मित्रांनो, लाडकी बहीणच्या बाबतीत नेते बोलतील, पण ते शेंदुर्णी ते घडलेला किस्सा तुम्हाला सांगतो, कारण विरोधक सांगतात पंधराशे रुपयात काय होतं, पंधराशे आणि साडेसात हजार रुपये आपल्या सरकारने टाकले, भविष्यात ते एक पंधराशेचे एकवीसशे करणार आहेत, परंतु पंधराशेची किंमत काय असते ते तुम्हाला सांगतो. मी आणि माझी बायको शेंदुर्णीला गेलो होतो, स्टेट बँकेत गेलेले असताना तिथे के वाय सी करायची होती, आमचे पंधराशे रुपये बाय आलेले होते, परंतु के वाय सी नसल्यामुळे ते समजत नव्हतं. मी एका सी एस सी सेंटरवर गेलो आणि तिथे आम्ही उभे होतो, त्या ठिकाणी एक गरीब बाई आली आणि त्या सी एस सी सेंटरचा जो मालक होता त्याला म्हणे बा माझे पैसे आले का ते बघ म्हणे बा, म्हणे दहा रुपये लागतील, म्हणे बा पैसे दहा घे पण माझे पैसे आले का बघ म्हणे. त्या ठिकाणी त्या बाईने दहा रुपये दिले. जेव्हा त्याने त्या मशीनवर ब-, बटन दाबलं, बघितलं तर म्हणे मावशी तुमचे पैसे आले म्हणे पंधराशे रुपये. तर त्या बाईनं काय केलं असेल अगोदर, त्याच्या मशीनच्या अगोदर तीन वेळा पाया पडली. म्हणजे एका गरीबाला किती किंमत या लाडक्या बहीण योजनेची, एका गरीबाला किती किंमत आहे, ते धनदांडगे ना सत्तर वर्षात सत्तर वर्षात त्यांनी धन जमा केलं, त्यांना कशाला किंमत करणार या लाडकी बहीण योजनेची, पण गोरगरिबाला किंमत करते आणि ती निश्चित आपल्यासारख्या सर्वांना कळेल. आता एक विषय काल आला, मला दोन चार जणांचे फोन आले, म्हणे ते गाडी आपलं गळ्यात रुमाल भाजपचा, गाडी भाजपची, कार्यकर्ता भाजपचा, एकावन्न हजाराची वर्गणी खोडपे सरांना दिली. मित्रांनो, साफ खोटं आहे, साफ खोटं आहे. याचं कारण सांगतो, त्यांनी एक धंदा लावला. आता कोणत्या गावात जाता अमुक ठिकाणी अमुक कार्यकर्त्याने पन्नास हजार दिले, काही त्या पाकिटात रुपया राहत नाही, फक्त नुसते नाटकं करू आले, एक रुपया राहत नाही. अरे ज्याची संपत्ती बरं, त्यांचेच कार्यकर्ते गुपचूप त्या माणसाला पैसे देता आणि ते नाव सांग आम्ही पन्नास दिले, म्हणजे त्यांचेच पैसे. अरे ज्याची ज्याचे नेरीच्या रोडवर पेट्रोल पंप आहे, वीस बावीस कोटीची शेती आहे, त्याला खरंच पैशाची गरज असेल का बरं? मग त्यांचे त्यांचेच कार्यकर्ते नाटकं करता आणि काल खोटं नाटक सांगितलं. बरं, आम्ही त्यांना विचारलं कोणता कार्यकर्ता नाव सांगा, त्याची कोणती गाडी आहे, कोणता रुमाल आमचा आहे आणि तो एकावन्न हजार देतो, आम्हाला नाव तर सांगा. नाव सांगता नाही. मग आता आम्ही बी म्हणतो खोडपे सरांच्या पेट्रोल पंपावर जो माणूस आहे काम करतो ते नाव आम्हाला आता आठ हजार रुपये आणून दिले एक महिन्याचा पगार, मान्य आहे का तुम्हाला? आता खोटं बोलायचं तर काय बोलायचं, आम्ही सांगतो मग खोडपे सरांच्या सख्या भावाने पैसे आणून दिले आम्हाला, मान्य होईल का? म्हणून खोटं बोलायचं, काहीतरी पाकिट आणायचे, त्याच्या पाकिटात रुपया राहत नाही. आणि एक नाटकं त्यांचे चालू आहे, परंतु या नाटकाला आपण बोलू नये असे मी तुम्हाला बोलतो. अजून तुम्हाला सांगतो, बऱ्याच वेळानंतर सरांचं वैयक्तिक त्यांची बैठका चालतात, त्यांचे ते समोरचे कार्यकर्ते वगैरे शेठ वगैरे काही बसलेले असतात आणि त्यांचा काय विषय असतो, मग ते सरांच्या तोंडून बऱ्याचदा असं निघून जातं कमळाला मतदान करा. मग ते लोक अरे गुच्ची बसा सर, ते कमळाला नाही, आपल्याला तुतारी सांग नाही, म्हणजे ते सरांना अजून बी कमळाचा विसर पडलेला नाही, कारण त्यांच्या तोंडात अजून बी कमळच येतं. आणि तुम्हाला सांगतो, जे जे खोडपे सरांच्या मागे फिरताय, एक दिवस खोडपे सर भारतीय जनता पार्टीत वापस येणार आहे, ते तोंडावर पडणार आहे, एक दिवस वापस येणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण सर्वांनी लक्षात घ्या की आपल्याला जो काम करतो, जो विकास करतो, त्याच्या मागे पाठीशी आपल्याला शंभर टक्के उभं राहायचं आहे. गिरीश भाऊंना मग आता इथे बसलेले अनेक लोक असतील की जे गिरीश भाऊंकडे अनेक कामाला गेले असतील. गिरीश भाऊंनी असा एक व्यक्ती दाखवा की त्याला जात विचारली, त्याला कोणाला कोणाला पक्ष विचारला, तू कोणत्या गावचा विचारला, जेव्हा व्यक्ती आला असेल त्याचं काम गिरीश भाऊंनी केलं. आपण आज एक एक किस्सा तुम्हाला सांगतो. आपल्या गावामध्ये आताच काल परवा आमचे नातेवाईक पद्माकर भाऊ यांचं अपघाताने दुःखद निधन झालं. नेता कसा असावा, नेत्याचं एक उदाहरण सांगतो. त्यांना चौदा तारखेला अपघात झाला. आपले प पारधीचे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे कमलाकर भाऊ पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना नुसता अपघात झाला तरी त्यांना जळगावला घेऊन गेले, ॲम्ब्युलन्स लावली. त्यानंतर डॉक्टरांशी आमचं बोलणं झालं, न्यूक्लियस हॉस्पिटलला टाकलं म्हणून मनोज पाटील, डॉक्टर केयूर चौधरी होते. म्हणे बा डॉक्टर साहेब काय परिस्थिती, म्हणे बा त्यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाला आहे, गाठ झाली आणि अजूनही रक्तपुरवठा चालू असल्यामुळे मेंदूला सरकवत आहे, तर त्यांची कंडिशन एकदम क्रिटिकल आहे, ऑपरेशन करावं लागेल तात्काळ. मग म्हटलं ऑपरेशनचा खर्च किती येईल, तर त्यांनी सांगितलं ऑपरेशनचा दीड लाख आणि त्याच्यानंतर व्हेंटिलेटर वगैरे लागलं तर दोन अडीच लाख रुपये खर्च येईल, म्हणजे चार लाखाच्या जवळपास खर्च सांगितला. मग आम्ही लगेच केवळ डॉक्टर असतील आम्ही भाऊंना फोन लावला, म्हटलं भाऊ त्याची परिस्थिती एवढी नाही आहे आणि मेंदूचा एकही डॉक्टर आपल्या योजनेत नाही आहे. पण गिरीश भाऊंना माहिती होतं की जळगावमध्ये सुद्धा आता मेंदूचा डॉक्टरांचा एक योजना चालू झालेली आहे, मेंदूच्या डॉक्टरची राजेश जैन यांच्याकडे. म्हणे तात्काळ पेशंट राजेश जैनकडे आलो, मी तिथे फोन लावतो. तिथल्या लोकांना फोन लावला की काही करून मोजून पंधरा मिनिटात मंजुरी आली पाहिजे म्हणे ऑपरेशनची. पंधरा मिनिटात मंजुरी घेतली, राजेश जैनकडे पेशंट हलवलं, दुर्दैवानं ऑपरेशन यशस्वी झालं.
ऑपरेशन यशस्वी झालं, पण दुर्दैवाने त्या पेशंटला बहात्तर घंट्यात त्यांना जाग यायला पाहिजे होती, थोडं त्यांनी हालचाल करायला पाहिजे होती, ती हालचाल झाली नाही. पण गिरीश भाऊंमुळे आज एक मात्र निश्चित आहे, तुम्ही एक गोष्ट खुणगाट चांगली बांधून घ्या की आपल्या घरात कुठेही असं पेशंटचं काम पडलं, आता रामेश्वर भाऊ इथे बसलेले, आरोग्याचं कुठले काम करा चिंता करू नका, गिरीश भाऊ तुमच्या पाठीशी. अरे कामं होत राहतील, कामं रस्ते रोड रस्ते सगळे होत राहतील, परंतु आपल्या घरामध्ये आज लोकांना चिंता आहे का काही झालं तर एक आहे की आहे राज्य सरकार आहे आणि आपल्याला महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून केंद्राच्या आयुष्यमान भारत योजनेतून आपल्याला जास्तीचा निधी मिळेल आणि आपलं घरातलं जे दवाखाना आहे तो सुद्धा होईल. मी मित्रांनो एकच सांगतो की गिरीश भाऊंच्या माध्यमातून ना जात बघितली जाते ना पात बघितली जाते, सर्वसामान्य सर्वांचे कामं करणारा नेता आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण विरोधकांच्या भूलतापांना बळी पडू नका. विरोधकांच्या भूलतापा आणि खोट्या गोष्टी ते पसरवतायत, या गटात असं झालं त्या गटात अशी हवा आहे, यांची कुठेच हवा नाही, यांच्या मागे दहा लोक बी फिरता नाही, फक्त ते आपल्याला काही माहित नसतं यांची कुठेच हवा नाही. सगळ्या गटांमध्ये आपल्या गिरीश भाऊंची हवा आहे. गिरीश भाऊ एक लाख मताधिक्याने निवडून येणार आहे, एक लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने निवडून येणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, वीस तारखेला आपलं मत वाया घालवू नका, कोणी चुकीच्या लोकांच्या मागे लागू नका, आपलं मत वाया घालवू नका. आणि येत्या वीस तारखेला आपण कमळ या निशाणीवर, भाऊंचं दोन नंबरचं बटन आहे, त्या निशाणीवर मतदान करा आणि जास्तीत जास्त संख्येनं जास्तीत जास्त मताधिक्य गिरीश भाऊंना द्या. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.